नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल बेडगचे उल्लेखनीय यश. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद सांगली यांचे वतीने तसेच रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग व दिग्विजय कुस्ती केंद्र बेडग यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित भव्य अशा कुस्ती स्पर्धा सिद्धेश्वर मंगल कार्यालय बेडग या ठिकाणी नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धांमध्ये न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयाने उल्लेखनीय यश संपादन केले. स्पर्धेचा निकाल: फ्रीस्टाईल कुस्ती चौदा वर्षाखालील मुले आयुष संजय जाधव बावन्न किलो वजनी गटात प्रथम, श्रेयस अनिलकुमार शिंगाडे पंच्याहत्तर किलो वजनी गटात प्रथम, श्रेयस सचिन शिंदे पंच्याहत्तर किलो वजनी गटात द्वितीय, वेदांत सचिन शिंदे एक्केचाळीस किलो वजनी गटात द्वितीय, मयूर अनिल माळी अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात द्वितीय, जीवनराजे धनाजी जगदाळे अडुसष्ट किलो वजनी गटात तृतीय. चौदा वर्षाखालील मुली फ्रीस्टाईल सिद्धी माणिक लोखंडे चोपन्न किलो वजनी गटात तृतीय. सतरा वर्षाखालील मुले ग्रीकोरोमन कुस्ती सिद्धिकेश संदीप साळुंके एकाहत्तर किलो वजनी गटात प्रथम. सतरा वर्षाखालील मुली फ्रीस्टाईल कुस्ती अंजली संजय पाटील त्रेपन्न किलो वजनी गटात प्रथम. वरील सर्व विजेत्यांचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी अँथोनी डिसोजा यांनी हार्दिक अभिनंदन आणि कौतुक केले. यावेळी दिग्विजय कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष वस्ताद भीमराव आबा शिंदे, वस्ताद सचिन शिंदे, वस्ताद नितीन शिंदे, बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, उपसरपंच महेश कळंत्रे, माजी उपसरपंच अमरसिंह पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तथा स्थानिक स्कूल कमिटी सदस्य संभाजीराजे पाटील, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे रंगावलीकार आदम अली मुजावर, तालुका क्रीडा स्पर्धा समन्वयक सुशांत सूर्यवंशी, न्यू इंग्लिश स्कूल बेडगचे पर्यवेक्षक एस एस दर्यावर्दी, क्रीडा शिक्षक रोहन सुंगारे, श्वेता पाटील, हैदरसाहेब इनामदार, बिजली मल्ल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन कंगुणे, तालुकास्तरीय शाळांचे क्रीडा शिक्षक, परिसरातील कुस्तीप्रेमी, कुस्ती प्रशिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैलवान सुहास पाटील कवलापूर, पैलवान अमोल माने कुपवाड, पैलवान अक्षय माळी कवलापूर, पैलवान नितीन शिंदे बेडग यांनी पंच म्हणून काम पाहिले. सूत्रसंचलन सयाजी शिंदे आणि न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या कला सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ सरिता माने यांनी केले, तर समालोचक म्हणून उपशिक्षिका अश्विनी पाटील व मयुरी कांबळे यांनी काम पाहिले.